नमस्कार, नमस्कार, नमस्कार. काल रात्रीपासून माझ्या चेहऱ्यावर जे काही ब्रॉड स्माईल आहे ते काही जाता जात नाही आहे, बदलता बदलत नाही आहे. याचं कारणसुद्धा तेच आहे, कारण आपल्या इंडियन टीमनं म्हणजे भारतीय महिलांच्या संघानं विश्वचषक जिंकून आणलेला आहे. दोनदा विश्वचषकाने आपल्या महिलांच्या टीमला हुलकावणी दिली, एक 2005मध्ये आणि 2017मध्ये. फायनलला पोचलो आपण, अटीतटीची लढत झाली, पण विश्वचषक काही आपण आणू शकलो नाही. यावेळेला मात्र असं वाटलं होतं की विश्वचषक आपला होईल. दिवसभर काल ती ऊर्जा कायम होती. महाराष्ट्रात नव्हे देशभरामध्ये आपलीच टीम जिंकणार असा विश्वास होता आणि आपल्या मुलींनी तो सार्थ करून दाखवला. होय, आपल्या टीमने विजय मिळवून दाखवला. दक्षिण आफ्रिकेविरुद्ध अप्रतिम अशी खेळी करत आपली टीम म्हणजे भारतीय महिला संघ विश्वचषक जिंकलेला आहे. याच विषयी या व्हिडिओमध्ये बोलूया आणि हा विजय खेचून आणण्याकरता ज्या शिलेदाराचा ब्रेन वापरला गेला किंवा ज्याने मराठमोळ्या ब्रेननं मदत केली तो अमोल मुजुमदार याच्याविषयी सुद्धा बोलूया. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खरं तर कालचा दिवसभराचा उत्साह आणि आनंद हा सांगण्यासारखा नाहीच आहे. काल दिवसभर बातम्यांच्या माध्यमातून आज हा खेळ आहे, आज महामुकाबला आहे, आज दक्षिण आफ्रिकेविरुद्ध टीम इंडिया खेळणार आहे, असं सगळं वातावरण दिवसभर होतं आणि उत्सुकता याची होती की टॉस कोण जिंकतं, त्याच्यानंतर खेळ कसा होतो आणि मग आपण किती रन्स करतो, आपण दक्षिण आफ्रिकेसमोर किती आव्हान ठेवतो. कारण आपण आणि दक्षिण आफ्रिका दोघांचाही हा असा खेळ होता जिथे दोघंही संघ हे भारतीय म्हणजे दोघंही संघ विश्वचषक जिंकण्याकरता प्रयत्न करतील. कारण भारताला सुद्धा पहिलाच विश्वचषक जिंकायचा होता, ती संधी होती आणि दक्षिण आफ्रिकेला सुद्धा पहिलाच विश्वचषक जिंकण्याची संधी होती. खरं तर आपण दोनदा अंतिम फेरी गाठलेली तरी आहे, पण दक्षिण आफ्रिकेने अंतिम फेरीसुद्धा गाठलेली नव्हती. काल मात्र इंग्लंडला नमवत अंतिम फेरी गाठली दक्षिण आफ्रिकेने आणि आपण ऑस्ट्रेलियाला नमवलं आणि नंतर मग दक्षिण आफ्रिका विरुद्ध भारत असा सामना होता. अमेझिंग असा सामना झाला. मधला एक जो पॅच होता म्हणजे सुरुवात झाल्यानंतर आपण आधीच फलंदाजी घेतली आणि सुरुवात जी झाली ती आपली थोडीशी स्लो असं म्हणता येईल, ती सुरुवात झाली आणि त्यामुळे मग आता काय होतं काय होतं, हरमनप्रीत गेल्यानंतर काय होतं अशी सगळी शंका होती. ती खरं तर कर्णधार आणि तिच्या नेतृत्वात ती अत्यंत शांत स्वभावाची आहे असं वाचलं ऐकलं आहे, पण ती प्रत्येक प्लेयर्सशी आपली ती जी मर्यादा आहे शांत असण्याची, खूप न बोलण्याची, ती मर्यादा सोडून त्या प्रत्येक प्लेयर्सशी बोलते आणि त्यांच्याशी तिचा कनेक्ट असतो आणि ते सगळं काल मॅचमध्ये सुद्धा बघायला मिळालं. फक्त तीच नाही, आपली उपकर्णधार सुद्धा, ती तर सगळ्यांची मैत्रीणच आहे स्मृती मानधना असं म्हणतात.
तर अशा दोघींच्या नेतृत्वात टीम इंडिया काल खेळली आणि अमेझिंग अशी खेळली. मी असं पण नंतर जेमिमाकडून ऐकलं, म्हणजे व्हिडिओ बघतानाच ऐकलं की जेमिमासुद्धा 5व्या नंबरवर होती, पण अचानक 5-10 मिनटं आधी तिला सांगण्यात आलं की तू तिसऱ्या नंबरवर जाऊन खेळती, पण अमेझिंग खेळली. आणि एक मोठं आव्हान दक्षिण आफ्रिकेसमोर त्यांनी ठेवलं. ते मोठं आपल्यासाठी असेल, पण कदाचित त्यांच्याही मनात, प्लेयर्सच्याही मनात धाकधूक असेल की आता आपल्याला याच जे दिलेलं आव्हान आहे त्याच्यावरच रोखायचं आहे दक्षिण आफ्रिकेच्या प्लेयर्सना. दक्षिण आफ्रिकेची जी कर्णधार होती ती काय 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 खेळत होती, म्हणजे काय कमाल खेळत होती. तिनं शतक झळकावलं, विक्रम केला तिनं. आणि मग मात्र अशी एक असा एक टप्पा, अशी एक वेळ आली होती की आता काय आपल्या हातातून जातो का विश्वचषक, पण वैसा कुछ नाही हुआ, तसं काही नाही झालं आणि आपल्या भारतीय संघानं अमेझिंग असं यश मिळवलं. आता हे सगळं तर आपण आपल्या टीम इंडियाच्या यशाविषयी बोलतोय, विश्वचषक जिंकला त्याविषयी बोलतोय. आणि कोण कोण सेलिब्रिटी आले नव्हते या टीमला शुभेच्छा देण्याकरता. रोहित मैदानावर होता, सचिन तेंडुलकर येऊन गेला, त्यानं सगळ्यांना शुभेच्छा दिल्या, रोहितनं शुभेच्छा दिल्या, वीरेंद्रने फोन केलेला होता असं कळतंय, अनेकांनी शुभेच्छा दिल्या. आणि आता जो पूर्वीच्या काळी म्हणजे काही वर्षांपूर्वीपर्यंत मेल क्रिकेट फिमेल क्रिकेट असा जो एक दुरावा आणि अंतर आपल्याला बघायला मिळत होता, हे येत्या काळामध्ये काही वर्षात मुलींनी त्यांच्या कर्तृत्वानं दूर केलेलं आहे आणि मुलांनी सुद्धा त्यांच्या समजूतदारपणानं, म्हणजे प्लेयर्सनी त्यांच्या समजूतदारपणानं ते अंतर दूर केलेलं आहे. आणि हा जो एकोपा आहे मेल आणि फिमेल क्रिकेटर्समधला तो आपल्याला बघायला मिळाला, या सगळ्यांच्या नंतरच्या अनुभवामधनं तो बघायला मिळाला. तर असं सगळं बोलत असताना एका नावाविषयी मात्र आपण सातत्यानं बोललं पाहिजे. आत्तापर्यंत या व्यक्तीविषयी कमनशिबी किंवा जो पुढचा सचिन तेंडुलकर म्हणून संबोधला जायचा किंवा ज्याला कधी संधी नीट जास्त मिळू शकला नाही, क्रिकेटर्समधला शापित शिलेदार, अशा वेगवेगळ्या बिरुदांनी ज्याला नावाजलं गेलं किंवा ज्याला उच्चारलं गेलं असा अमोल मुजुमदार. अमेझिंग संयम त्याच्याकडे. 21 वर्ष, मी त्याला अरेतुरे करते, खरं तर ते प्रशिक्षक आहेत, टीम इंडियाचे प्रशिक्षक म्हणून त्यांच्यावर जबाबदारी होती आणि त्यांनी ती किती सक्षमपणे सांभाळली हे आपण कालच्या मॅचमधून बघितलं. आणि एक क्षण जो मला तुम्हाला सांगायचा आहे, तुम्ही सगळ्यांनी पण तो पाहिला असेल, तो म्हणजे आपली जी कर्णधार आहे हरमनप्रीत, यश मिळाल्यानंतर, आपण वर्ल्ड कप जिंकल्यानंतर असा गोल तयार झाला स्टेडियममध्ये आणि जेव्हा amol muzumdar पण एकदम धावत त्या सगळ्या आपल्या प्लेयर्सपाशी आले, तर ही हरमनप्रीत जी आपली कर्णधार आहे, इतके वर्ष ती खेळलेली आहे, DSP आहे स्वतः, पण तिने सुद्धा हात लावला पायांना अमोल मुजुमदारच्या. आणि तो जो एक क्षण होता, ती जी एक मिठी होती, तो जो सगळ्या प्लेयर्सचा आनंद होता, खरोखर खरोखर भावनिक करणारा असा क्षण होता. आणि काल सगळेच भावनिक झाले होते. जेमिमाच्या डोळ्यात पाणी होतं आणि कर्णधार, उपकर्णधार आपल्या दोघी हरमनप्रीत आणि सगळ्यांच्याच डोळ्यात पाणी होतं. आपल्या मॅन ऑफ the match झालेला, टुर्नामेंट ऑफ the match झालेल्या, अशा सगळ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी होतं. खूप खूप आनंदाचा तो क्षण होता. तर तो मुवमेंट ज्याच्याविषयी मी बोलते की मैदानामध्ये अमोल मुजुमदाराच्या ती पाया पडली आणि दोघांच्याही डोळ्यात अश्रू होते. आणि ते जेव्हा अमोल मुजुमदारला विचारलं गेलं की तुझ्यासाठी हा क्षण काय आहे, कसा महत्त्वाचा आहे, तर अमोल मुजुमदारचं वाक्य होतं की हे होणारच होतं, हे अपेक्षितच होतं, प्रचंड मेहनत केलेली आहे मुलींनी आणि त्या डिझर्व करतात हा विजय आणि म्हणून त्यांनी हा विजय मिळवला. बघा, स्वतःचं नाव इथं त्याने कुठंच घेतलं नाही. त्याने आपल्या टीम चं खूप खूप कौतुक केलं, आपल्या प्रत्येक मुलीचं खूप खूप कौतुक केलं. हेच एखाद्या व्यक्तीचं मोठेपण असतं, ज्याला शापित खेळाडू किंवा शापित क्रिकेटर म्हणून संबोधलं गेलं असेल, ज्याने आपल्याला टीम इंडियासाठी खेळायला मिळावं म्हणून 21 वर्ष प्रतीक्षा केली असेल. अमेझिंग संयम, म्हणजे काय बोलावं आज अमोल मुजुमदारविषयी. आज सगळ्या मीडियावर त्याचीच चर्चा आहे की एक तरुण तरफदार नेतृत्व, ज्याला पुढचा सचिन तेंडुलकर म्हटलं जात होतं, त्याला टीम इंडियासाठी खेळता आलं नाही. 21 वर्ष त्यानं दार ठोठावलं टीम इंडियामध्ये खेळता येईल म्हणून, पण तो काही टिळा त्याला लागला नाही. म्हणजे असंच सगळं आत्ता ऐकायला आणि वाचायला तुम्हाला मिळेल. पण या अमोल मुजुमदारची कारकीर्द मात्र जबरदस्त राहिली. त्याची कारकीर्द कशी जबरदस्त राहिली, तर देशांतर्गत खेळामध्ये त्यानं झपाट्यानं विकेट केल्या. किती विकेट केल्या? 11,167 विकेटचा त्याच्यावर, म्हणजे त्या विकेटचा त्याच्यावर, त्याच्या नावावर आहे. आणि एवढं देशांतर्गत चांगलं खेळून सुद्धा, 30 शतकं, 60 अर्धशतकं खेळून सुद्धा, 21 वर्ष सलग विकेट्स आणि रन्स काढत असून सुद्धा तो टीम इंडियासाठी खेळू शकला नाही. पण तो कधी हरला नाही. आपल्याला का मिळालं नाही, आपण किती वाईट आहोत, आपण का खेळत नाही आहोत, आपण कशा तक्रारी सतत, म्हणजे मला आठवतं की अरे काय ट्रेन नाही मिळाली, अरे काय खूप घाम आला, अरे काय पावसात भिजलो, अशा छोट्या छोट्या तक्रारीसुद्धा ऑफिसला येताना आपण करतो किंवा घरात छोटीशी गोष्ट आपल्याला मिळाली नाही तर आपण तक्रारीचा सूर आळवतो. पण या व्यक्तीनं 21 वर्ष सलग संधी म्हणजे मिळाली नाही तरीसुद्धा कधीही तक्रार केली नाही. तो जसा एखादा साधू संत आपलं काम करत राहतो तसा अक्षरशः साधू संतासारखा विकेट घेत गेला, रन्स काढत राहिला आणि अप्रतिम अशी खेळी करत राहिला. काही वर्षांपूर्वीपर्यंत असंही बोललं जात होतं की खेळता नाही आलं तर नाही, पण निदान त्याला संघाचं प्रशिक्षकपद तरी मिळावं. आणि भारतीय महिला संघाचं प्रशिक्षकपद 2023 साली त्यानं हातात घेतलं, ती जबाबदारी हातात घेतली. आणि बघा आज काय घडलंय, आज विश्वविक्रम घडलेला आहे. जसं 84मध्ये आपण प्रतीक्षा करत होतो की आपल्याला वर्ल्ड कप मिळेल, जसं 2011मध्ये आपल्याला वाटत होतं की महेंद्रसिंग धोनीच्या नेतृत्वात आपल्याला वर्ल्ड कप मिळाली आणि दोन्ही वर्षी मिळाला, तसंच यावेळेला सगळ्यांना, देशाला असं वाटत होतं की आपली महिलांची जी टीम आहे क्रिकेटची ती आपल्याला वर्ल्ड कप मिळवून देईल आणि तसंच घडलं. हा जो amol muzumdar आहे. हा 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 मी याला अशासाठी म्हणते, ते जरी अनुभवानी मोठे असले, ते जरी आपल्या कारकिर्दीनं मोठे असले, तरीसुद्धा तो आज स्टाईल आयकॉन झालेला आहे. सगळ्यांच्या तोंडावर आज त्याचंच नाव आहे, म्हणून प्रेमानं, जिव्हाळ्यानं त्याला अरे तुरे म्हणावं असं वाटतंय. मुंबईचा मुलगा आहे, वरळीत राहतो असं कळलेलं आहे. 25 सप्टेंबर 2014ला क्रिकेटला त्यानं अलविदा केला आणि 14 म्हणजे 11 वर्षांनंतर, त्याच्या निवृत्तीच्या 11 वर्षांनंतर त्यानं टीम इंडियाला, महिलांच्या टीम इंडियाला वर्ल्ड कप जिंकून दिला. प्रशिक्षकपद त्यानं 2023पासून हातात घेतलं आणि मग प्रत्येक आपल्या टीम प्लेअरमध्ये चांगले आणि वाईट गुण काय आहेत, जे चांगले गुण आहेत ते अजून कसे ब्राईट करता येतील, जे थोडेसे काही अडथळा आणणारे गुण असतील ते कसे बाजूला करता येतील, या सगळ्यावर कदाचित त्या टीमनं मिळून एकत्रित काम केलं असेल आणि त्याचा पिलर अमोल मुजुमदार ठरला असेल. तर अमोल मुजुमदार हे आज नाव खूप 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 चर्चेत येत आहे. तुम्हाला सगळ्यांना ती मॅच आठवत असेल ज्या मॅचमध्ये ज्या शारदाश्रम शाळेकडून सचिन तेंडुलकर खेळत होता. सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळी या दोघांनी 664ची अमेझिंग अशी खेळी केली आणि ती ऐतिहासिक खेळी झाल्यानंतर सगळ्यांच्या तोंडावर सचिन तेंडुलकरचं नाव होतं, विनोद कांबळीचं नाव होतं, वाहवा होती त्या दोघांची. पण एक नाव चर्चेत नाही आलं, ते नाव होतं तो तिसरा प्लेअर जो वाट बघत राहिला की ह्या दोघांपैकी कोणीतरी बाहेर आलं तर मला खेळायला जायला मिळेल, पण तसं काही घडलं नाही, त्याला संधी मिळाली नाही, तो वेटिंगवरच राहिला. आणि तेव्हा तो वेटिंगवर राहिला जो पुढची 21 वर्ष वेटिंगवर राहिला, त्याचं नाव अमोल मुजुमदार. आणि तोच अमोल मुजुमदार ज्याला म्हणजे आज सगळं जग त्याचं नाव घेत आहे आणि ज्याने आज विश्वचषक जिंकून देण्यामध्ये मोलाची महत्त्वाची भूमिका बजावली. आपण सगळेच भाबडेपणानं या आशेवर असतो की ठीक आहे, आज नाही झालं उद्या होईल, आज नाही झालं उद्या होईल. अनेक जणं त्याच्यासारखीच अशी आहेत आपल्या समाजामध्ये, आपल्या आजूबाजूला सुद्धा, जी वेगवेगळ्या गोष्टींसाठी 5-5, 10-10 वर्ष, 11-11 वर्ष प्रतीक्षेत असतात आणि प्रतीक्षा करून काही होत नाही, काही मिळणार नाही अशा प्रकारची वक्तव्य आपल्याला ऐका मिळतात. आपण खचतो, निराशेत जातो, पण असं काहीच अमोलबद्दल घडलं नाही. आणि हे खरं तर त्याच्या म्हणजे तो किती मानसिकरित्या स्ट्रॉंग आहे याचं उदाहरण म्हणावं लागेल. आणि त्याचा फायदा काल झालेला बघायला मिळाला. त्याचं तर नाव होत आहे, पण टीम इंडियाने आपल्या महिला संघाने जो विजय मिळवला त्याचं खूप मोठं श्रेय अमोलकडे जात आहे. आज अमोलचं खूप कौतुक होत आहे. आणि अमोल या गोष्टीसाठी कधी थांबला किंवा वाट बघत नाही बसला की आपलं कुठेतरी नाव येईल, आपली वाहवा होईल, आपल्याला काही मिळालं नाही याच्याविषयी बोललं जात आहे तर आपण खचून जावं. तो अशा कशाचीही वाट बघत बसला नाही. आणि बघा काल काय घडलं, त्याच्यासाठी किती महत्त्वाची मुवमेंट असेल जेव्हा त्याच्या टीममधल्या मुली, महिला या खेळानंतर आणि जिंकल्यानंतर येतात आणि अत्यंत विश्वासानं त्याला गच्च मिठी मारतात, त्याच्या पाया पडतात. त्याच्यासाठी ही किती मोठी मुवमेंट असेल. अर्थात थोडासा इमोशनल माझ्यासाठी सुद्धा हा क्षण होता, कारण हे सगळे जे क्षण आज मी टीव्हीवर आणि माध्यमांवर आणि सोशल मीडियावर बघतेय ते सगळे खरोखर खरोखर आनंदाचे आहेत. तर आपल्याला असाच आनंदाचा क्षण मिळत राहो आणि त्यात अमोलनं जी मोलाची कामगिरी बजावलेली आहे, तर या अमोल मुजुमदारविषयी तुमच्याकडे काही अनुभव, आठवणी असतील, तुम्ही आमच्यापर्यंत नक्की शेअर करा. आणि आपल्या टीम इंडिया, महिलांच्या टीम इंडियानं जो विश्वचषक जिंकलेला आहे त्याच्याविषयी, अभिनंदनाविषयी तुम्हाला जर काही कमेंट्स करायचे असतील तुम्ही नक्की करा आणि आपण असेच बोलत भेटत राहूया. असेच काही आज दिवसभरात या मॅच संदर्भातले काही व्हिडिओ आणि नव्या नव्या काही इंटरेस्टिंग गोष्टी तुमच्यापर्यंत आणता येतात का तेही बघूयात.